ॲडव्होकेट प्रदिपसिंग राजपूत यांनी युक्तिवाद करून जन्मठेपेची शिक्षा झालेला हा शंभरावा आरोपी. पत्नीसोबत तलाक झालेला असतानाही तिला पुन्हा नांदायला ये म्हणून तगादा लावणाऱ्या जावयाने सासू मुमताज हकीम फिरजादे, वय साठ, राहणार संगमेश्वर नगर, अक्कलकोट रोड यांचा रागाच्या भरात खून केला होता. प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश एम एस आझमी यांनी आरोपी मोहम्मद शरीफ उर्फ गुड्डू चांदपाशा पटेल, वय अडोतीस, राहणार अभिषेकनगर, अक्कलकोट रोड याला जन्मठेपेची शिक्षा ठोठावली. तसेच दहा हजार रुपयांच्या दंडाचेही आदेश दिले. जिल्हा सरकारी वकील ॲडव्होकेट प्रदिपसिंग राजपूत यांनी युक्तिवाद करून न्यायालयाच्या माध्यमातून जन्मठेपेची शिक्षा झालेला हा शंभरावा आरोपी ठरला. यापूर्वी त्यांनी नव्याण्णव आरोपींना जन्मठेप तर दोघांना फाशी ठोठावण्यात न्यायालयात युक्तिवाद केला आहे. याशिवाय त्यांच्या युक्तिवादामुळे दोन ते पंचवीस वर्षापर्यंत देखील अनेकांना शिक्षा लागली आहे. मुमताज यांना तीन मुली व एक मुलगा असून त्यातील समरीन हिचा विवाह दहा वर्षापूर्वी आरोपी मोहम्मद पटेल याच्यासोबत झाला होता. विवाहानंतर त्यांच्यात सतत वादविवाद सुरू होते. चार वर्षापूर्वी शहर काझी यांच्यामार्फत समरीनने तलाक घटस्फोट घेतला होता. तेव्हापासून घटनेच्या दोन महिन्यापर्यंत समरीन मयत मुमताज यांच्याकडेच म्हणजेच माहेरी राहायला गेली होती. घटस्फोटानंतरही आरोपी समरीनला त्रास देत होता. यावेळी फिर्यादी ॲडव्होकेट सद्दाम हकीम फिरजादे यांनी आरोपीला समजावून सांगितले होते. तेव्हापासून आरोपी मोहम्मद हा मनात राग धरून होता. त्याने जानेवारी दोन हजार अठरामध्ये फिर्यादीला मारहाण देखील केली होती. या प्रकरणी आरोपी विरुद्ध एम I D C पोलिसात गुन्हाही दाखल झाला होता. दरम्यान घटनेच्या दिवशी चार ऑक्टोबर दोन हजार एकवीस रोजी फिर्यादी ॲडव्होकेट सद्दाम कोर्टात आले होते, तर घरी त्यांची पत्नी व मयत आई मुमताज होती.